नमस्कार मंडळी, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि सगळ्यांना गुड आफ्टरनून आणि सगळ्यांचं स्वागत आहे Akshada Vlogsमध्ये. तर आता दुपारचे 12:30 झालेत आणि आमची अजून काय आंघोळ वगैरे काहीच नाही झाली आहे, कारण आम्ही लेट उठलो आहे त्यामुळे. तर आणि घरातली कामं पण सगळी तशीच बाकी आहेत. आता माझं जेवण वगैरे करून झालं आहे आणि आज मम्मीसुद्धा घरी आहे, तुम्हाला दिसत असेल पाठीमागे. तर मम्मीची तब्येत ठीक नाही म्हणून मम्मी आज घरी आहे गेली. आणि मी आत्ता स्वयंपाक केले, स्वयंपाकामध्ये मेथीचे पराठे केलेत, वरण केलं आहे, शेजवान चटणी किंवा लोणचं असणार आहे आणि ध्रुवसाठी डाळ केली आणि मेथीचे पराठे असं त्याला आता दुपारी मी खायला देणार आहे. आणि ध्रुवला आता सगळ्यात अगोदर मी आंघोळ वगैरे घालून घेणार आहे, त्याला फ्रेश करणार आहे. तो एकदा फ्रेश झाला की मग मला बाकीचा वेळ भेटतो, तर मी पण माझं पटापट मग आवरून घेईल. आणि आज मम्मीसुद्धा घरी आहे, कारण मम्मीची तब्येत ठीक नाही आहे म्हणून मग मम्मी आज कामाला नाही गेली. आणि आता मम्मी चहा ठेवते. तर आता चला मी माझी कामही आवरून घेते, ध्रुवला सगळ्यात अगोदर आंघोळ वगैरे घालून घेते. चलो चल ध्रुव आंघोळीला. ध्रुव आमचा ध्रुव आंघोळीला कंटाळा नाही करत आहे ना ध्रुव?
झालं का हे चपातीचं?
बंद कर. त्याला आंघोळ म्हटलं की त्याला आवडते, तो लगेच आंघोळीला येतो ना ध्रुव, आहे ना? काय आंघोळ कोण करतो ध्रुव आंघोळ? हा ध्रुव ओय,
त्याला कुठं हाताने आंघोळ करायची? हा न्या त्याला आयतं आंघोळ्या घाला, आयतं भरवा, असं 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 कपडे घाला, रेडी करा.
तरी पण मुलं रडतात. तू का साड्या घेऊन फिरतेस?
साड्याने मला थंडी वाजते म्हणून अंगावर घेतले. शॉल, शॉल आहे.
मग असं कोण अंगावर घेत? शॉल आहे का?
हा
साडी साडी आहे, शॉल आहे, शॉल.
शॉल आहे.
खोटारडी आहे ना आई, काय पण बोलते. चला मग मी बाकीचं तुम्हाला दाखवते. आता मी लवकर लवकर आवरून घेते. 4:45 झाले, संध्याकाळची वेळ झाले. तर आता मग चहा ठेवला आणि मग अशी ध्रुवला आंघोळ वगैरे घालून त्याला खायला दिलेलं, मग तो झोपला होता. मग तेव्हा मी सगळी पटापट कामं आवरली आणि आता 4:45 झालेत म्हणून आता चहा ठेवला आणि ध्रुवसाठी पण आता इथे काहीतरी खायला बनवते त्याला. तर तो पण आता झोपेतून उठलाय, तर म्हटलं आता त्यासाठी पण काहीतरी खाऊ बनवते. ते चहासुद्धा होतोय माझा. त्यामध्ये Oats बनवण्यासाठी मी 1 चम्मच तूप टाकते. तूप गरम झाले आणि त्यामध्ये आता 2 चम्मच मी Oats टाकते. असं बनवते आणि त्याला तेवढं बस होतं. मध्ये ग्राइंड करून घेणार आणि हे खाली करपू नये म्हणून आपण हे सतत हलवत राहायचं आणि गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची, जेणेकरून हे करपू नाही द्यायचं आपल्याला, कारण हे लगेच मग करपलं जातं त्यामुळे.
हे चांगलं.
आणि हे सतत आपण हलवत राहायचं. बघा झालं आहे.
आता हे
तर आता हे मी मिक्सरला ग्राइंड करून घेते. आणि इथे बघा मी या वाटीने ना अंदाज घेतला, कारण मला या वाटीने अंदाज जमतो म्हणून. तर या वाटीने मी 2.5 वाटी दूध घेतलं आणि 1.5 वाटी पाणी घेतलं आणि तेच याच्यामध्ये मी आता टाकून घेतलं. आणि आता त्याला बघा चांगला कड आला आहे. तर आता जे मिक्सरमध्ये मी एक ग्राइंड केलं आहे हे मिक्सरमध्ये मी ग्राइंड केले, आता ते मी याच्यामध्ये टाकून घेणार आणि मग ते परत 2 मिनटं पाण्यामध्ये चांगलं होऊन देणार, कडून देणार, म्हणजे मिक्स होऊन देणार आणि मग मी ध्रुवला खायला देणार. तर आज मी असं Oats देते. कधी कधी मी त्याला संध्याकाळचं एखादं फ्रूट्स पण देते, ऑरेंज, इतर कुठलंही फळ. पण आता मी त्याला मॉर्निंगलाच ॲपल दिलं होतं, म्हणून मग आता त्याला मी Oats देते. तर आता चांगलं बॉईल झालं आहे, तर त्याच्यामध्ये मी टाकून घेते. त्याच्यामध्ये थोडीशी आपले ड्रायफ्रूट्स पावडर पण टाकायची. त्यामध्ये मी टाकून घेतलं, त्याला चमच्याने पण चांगलं परत एकदा हलवून घेऊ. जर गाठ होत असेल तर ते चमच्याने आपण बारीक करून असं घेऊ शकतो. चमच्याने मी आता हलवून घेते, म्हणजे ते पूर्ण सुटसुटीत होईल. आणि हे ध्रुव आवडीने खातो पण, त्याला हे खूप आवडतं. आणि याच्यामध्ये मी साखर, गूळ वगैरे काहीच नाही ॲड केलं आहे, सॉरी तूप यामध्ये फक्त आणि थोडीशी ड्रायफ्रूट्स पावडर आणि Oats आणि दूध, पाणी एवढंच ॲड करून आता हे मी ध्रुवला देणार आहे. बघा हे पूर्ण आता सुटसुटीत झालं आहे. तर ते 2 मिनटं अजून आता हे झालं आहे बघा. तर आता हे जरा थंड झालं की मग ध्रुवला मी खायला देणार आणि ते चहासुद्धा रेडी आहे ते. आणि थंड झालं की ध्रुवला खायला देते. आता मी चहा घेते आणि चहा बिस्किट खाते आणि ध्रुवचा पण इथे मी आणलाय. आता मी चहा आणि बिस्किट खाते आणि ध्रुव खाणार आहे Oats. गरम आहे, हॉट आहे हॉट. त्याला भूक लागली, तो बघा गरम आहे ध्रुव. सगळं सांडवशील. चला मी पण पटापट ध्रुवला भरून घेते आणि चहा पिऊन घेते. माझं चाय पिऊन होईपर्यंत बघा ध्रुवने काय केलं, स्वतःच्याच हाताने खाणं स्टार्ट केलं, कसं भरून ठेवलं. आणि मम्मी ते चहा घेते. ए काय ध्रुव, गंध केलं बघ तू, आंघोळ केली ना तू, असं कोण खातं? तू कृष्ण कन्हैया आहे ध्रुव, ओय कन्हैया आहे तू, कन्हैया, हा कृष्ण कन्हैया आहे. चला मी ध्रुवला भरवून घेते, नाही तर तो अशी पूर्ण घाण करेल. करेल बाबू साहेब, तू नको करू, सगळं घाण केलं. आता परत कपडे चेंज करायला लागतील. खाली पडले नको, नको उचलू खाऊ. स्वतःच टिश्यू पेपर घेऊन पुसतोय. बस ही कपडे पण कशी घाण केली बघ. हाय
अय ध्रुव, अय दुडू दुडू
नावाची सगळी वाट.
ए दुडू दुडू माझा दुडू माझा दुडू माझा दुडू, इथं बघ.
हे बघ आई.
दुडू दुडू माझा दुडू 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 आ <laughs> दुडू.
आणि मस्ती.
दुडू दुडू माझा दुडू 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 माझा दुडू दुडू.
ध्रुवला मगाशी मी Oats वगैरे खायला दिलं आणि त्यांनी सगळी लादी वगैरे घाण केले, ती आता मला क्लीन वगैरे तर करायचीच आहे. आणि आता बघा वाजलेत 7:30 आणि ध्रुवला पण मी कपडे वगैरे त्याचे चेंज केले आणि तो आता झोपला आहे. आणि आता पाणीसुद्धा आलं आहे, तर आता पाणी वगैरे मला भरायचं आहे, तर मी आता पटापट आता लादी क्लीन करून घेते, पाणी भरून घेते. तुम्हाला ध्रुव आता झोपला आहे, त्याचे कपडे वगैरे मी चेंज केले. आता पाणी आलं तर मी आता पटापट पाणी भरून घेते, प्यायचं वगैरे काम जे असेल ते उरकून घेते. आणि मग तुम्हाला मी ना मार्केटला चालले, मार्केटला म्हणजे खालीच चालले भाजी वगैरे आणायला, कारण मम्मीची तब्येत ठीक नाही, तर मम्मी काय आज गेली नसल्यामुळे मला आणायची आज भाजी वगैरे. आणि कचराही आहे तोही टाकायचा आहे, तर आता मग कचरा टाकते आणि भाजी घेऊन येते. हा कचरा आहे, तर हा कचरा टाकायचा आहे, मला भाजी पण घेऊन यायची आहे. तुम्हाला दाखवते.
जाऊ दे, चल. नको एवढी बात झाली. हा?
काय काय टोमॅटो कसे आहेत? 40, 60 रुपये किलो, 60 रुपये किलो. आता जस्ट रेले आलाय आणि वाटेतच मला कीर्ती पण भेटली, तर आम्ही आत्ताच घरी आलोय.
दे मला.
ही बघा जॉबवरून आले माकड. <laughs> तिथं मम्मी बसले, इथे ध्रुव आहे. ध्रुवने पहिले पिशवी घेतली, काय आणलंय त्या बघा, जेली काढली आहे. दाखव तुला जेली, दाखव जेली, दाखव दाखव ना.
दे ध्रुव, दे मला तुझी दे.
बघा कशी घेऊन
ओ घेतली.
येते खायला.
तू झोपला होता ना, कसं काय उठला लगेच?
ए बस, आली तुला नाही, मी खाते.
नाही द्यायला पण थोडेसे दे, फ्रूट जे आहे ते देऊ शकते, चांगली आहे.
तोडून देऊ आधी दातानं.
थोडीशी खाऊ खायला पाहिजे त्याला पहिले. आणि मम्मीला मेडिकलमधून पण औषधं आणले. डोडू ही बघा औषधं, ही पट्टी आणले. तर इथे मम्मीची मान पेन होते, तर ही लावेल तिथे.
नेक पेन होते मला त्याला.
आणि हो नेक पेन बस. आणि गोळ्या आणले, मेडिसिन. ही ॲसिडिटीची आहे
आणि पकडायला शिक.
आणि ही मानदुखीची आहे.
नेक पेनची.
तर अशा या मेडिकलमधून मी गोळ्या आणल्या आहेत.
ऍसिडिटीची का?
त्या दादानी सांगितली की ॲसिडिटीची पण घ्यायला सांग जेवणा अगोदर
काय बोलला? हा तेच असेल, ऍसिडिटीमुळे दुखतंय ते.
आणि नंतर मग ही घे. तर आता स्वयंपाक करायचा आहे. आता कीर्ती आली, तर आता कीर्ती फ्रेश होईल, तिला चहा वगैरे देते. <laughs> चहा वगैरे देते आणि मग आम्ही दोघी मिळून स्वयंपाक करतो. आणि तिथे यश लपतोय, तो बोलतो की मला कॅमेरामध्ये घेऊ नको, मग तो किचनमध्ये गेलाय लपायला.
हा बघ, छान आहेत ना?
बघू. आणि कीर्तीने इयरिंग आणलेत
ट्रेन मधून भेटले.
ट्रेनमध्ये, भेटले नाही घेतले.
भेटला नाही, घेतलाय. भेटला त्याला घेतले नव्हते.
मम्मी बोलते घे भेटलेत, सो भेटले नाही घेतलेत तिने ते अशा.
सेकंड वाले पण दाखव.
ट्रेन्स बोलते, ट्रेनमध्ये येत असतात ना, तर ते हे असे असे तिने दोन घेतले, छान आहेत.
कुर्तीज आहेत वगैरे
तिला ऑफिसला वगैरे जाते तर मग तिला घालायला लागतात ड्रेसेसवर त्यासाठी,
कुर्तीज अशा छान वाटतात साडीवरती वगैरे
किंवा हे साडी वगैरेवर पण ड्रेसवर पण वेअर केल्यावर खूप छान दिसतात.
चालून जातात.
मग तिने ती घेऊन आले. तर चला आता मी कपडे वगैरे चेंज होते, फ्रेश होते, कीर्तीला चहा देते, मम्मीला गोळी खायला सांगते आणि मग जेवणाला लागते.
भेटू आपण नंतरच्या व्लॉगमध्ये. खाल्लं मी ध्रुव ते तुला कसं
जी बघायला गेली तर भाजी काही मला जास्त भेटलीच नाही, तर मग मी फक्त टोमॅटो आणि बटाटे घेऊन आले आणि सकाळसाठी छोले घेऊन आले, ते रात्री भिजत घालायचे. एवढंच घेऊन आली, दुसरी काही भाजीच नव्हती त्यासाठी. तर आता काय करायचं मम्मी जेवण?
जे काय आणले ते बनव.
मम्मी बोलते जे काय आणलंस ते बनव, बघू जे करेल ते तुम्हाला. पण बाहेर जाऊन देत नाही म्हणून तर रडतोय, त्याला मम्मी ओरडते. <laughs> इथं खेळला, त्याचा मामा बाहेर आहे ना म्हणून त्याला पण बाहेर जायचंय.
हात घावेल, हात घावेल तो बघ,
बघ कसा बाहेर बॉल टाकतोय.
हात घावेल.
हे बघा ध्रुव काय खाऊ घेऊन आले तो बघा. त्याच्या मावशीने भेळ आणले तर तो आता बघा पिशवी घेऊन तिथे गेलाय. <laughs>
घे घे.
सगळी सांगेल तो. इकडे आण.
आईला दे बाबू, ध्रुव आईला दे, आईला दे.
ध्रुव इकडे आण. ध्रुव इकडे आण.
<laughs> बघा एकटा एकटा खायला बसला.
सांगली ना मम्मी सारखं बरोबर.
<laughs> भडकली मम्मी, भडकली.
तेव्हा खोली लागली सगळी. तो बघ, तू कुरमुरे तोडत आहे, तोडत आहे कुरमुरे आता.
हा पकड आला घ्यायला.
ये इथे खेळ, तिथे काय तुझ्या घराच्या बाहेर रे.
आता बघा ध्रुव फुटबॉल खेळतोय. अरे वा, आले वा, ओ ये ये, आ हा, मार मार मार, किक मार. अरे वा, kick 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 kick, मार मार मार. तो तिथे गेला, तो तिथे तिथे, इकडे इकडे, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ. सी सी सी, जा जा, घे जा घे जा, हळू. बघा ध्रुव कसा आमचा फुटबॉल खेळतोय. आ, हा, इथे इथे, इकडे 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 इकडे. बसला, दमलास नाही? आले वा, आले वा, आले वा, हा आले वा. किक मार, किक मार, किक मार ध्रुव, किक मार. पडला. ओ ध्रुवने किक मारला आमच्या. 1 4. मम्मी आप क्यों इतना गुस्सा हो रहे हो? <laughs> आता जेवण माझं ऑलमोस्ट होत आले, वरण झालंय, भात झालाय आणि आता भाजीला फोडणी देते. बटाटा आणि वाटाण्याची भाजी करते. इथे बघा वरण होते, इथे मी तिखट वरण केलंय, त्याच्यामध्ये भात आहे आणि कुकरमध्येच मी आता भाजी करणार आहे. तर इथे मी तयारी करून ठेवली आहे. तर आता डाळ होते, एक कड आला की मग गॅस बंद करेल आणि तिखट डाळ केली आणि आता कुकरमध्ये मी लगेच भाजीला फोडणी देऊन घेते. मग माझा स्वयंपाक रेडी आहे.
एकदा सगळं झालं की तुम्हाला मी परत एकदा दाखवते.
माझा सगळा स्वयंपाक
स्वयंपाक करून झालाय, तुम्हाला मी दाखवते. याच्यामध्ये भात आहे, याच्यामध्ये वरण आहे, तिखट वरण आहे, याच्यामध्ये चपात्या आहेत आणि कुकरमध्ये भाजी. असं हे रात्रीचं जेवण आहे. आणि आता 11:30 झालेत, लेट झाला आहे पण कारण मी पण आता लगेच जेवून घेते, नाही तर परत लेट झाला तर मग लेट होतो.
झालाय तर उशीर झाला.
आणि ध्रुव पण अजून जागा आहे, तो खेळतोय, तर तोपर्यंत मी पटकन जेवून घेते. तो मम्मीकडे आणि कीर्तीकडे आहे, तर मी पण आता पटकन जेवून घेते, नाही तर परत उशीर झाला ना मग इच्छा नाही होत जेवायची, खूप लेट होऊन जातो. त्यामुळे मग आता लगेच झाले तर पटकन जेवून घेते. आणि हा व्हिडिओ आता मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत काळजी घ्या आणि सर्वांना गुड नाईट, बाय.